पंढरपूरहून परतणाऱ्या थकलेल्या वारकऱ्यांची महाराष्ट्र परिवहन महामंडळाने थेट परीक्षा घेतली. आषाढी एकादशीनंतर परतीच्या प्रवासात भंगार बस बंद पडल्याने अकोल्याचे वारकरी तब्बल 7 तास बीड बसस्थानकावर अडकून पडले. गैरसोयींमुळे संताप व्यक्त केला जातोय. वारकऱ्यांची पंढरपूर वारी संपली, दर्शन मिळालं, समाधानही झालं, पण परतीचा प्रवास मात्र मनाला आणि शरीराला छळणारा ठरला. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरहून अकोल्याच्या दिशेने निघालेली एसटी महामंडळाची MH 40 5123 ही बस बीडजवळ अचानक बंद पडली. सायंकाळी 4ला बीड स्थानकात पोहोचलेली बस रात्री 10 वाजेपर्यंतही सुरू होऊ शकली नाही. त्यात थकलेले वयोवृद्ध, महिला आणि आजारी वारकरी 7 तास ताटकळत बसले होते. ना प्यायला पाणी, ना विश्रांतीची सोय. पावसात आणि डासांच्या त्रासात ते बसमध्येच अडकून राहिले. एसटीच्या कर्मचाऱ्यांकडे मदतीची अपेक्षा असताना त्यांनी उलट उद्धटपणे वागणूक दिली. यावेळी अकोला न्यूज नेटवर्कने संबंधित अकोला डेपो व्यवस्थापक सुभाष भिवटे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. दरवर्षी गाजावाजा करणाऱ्या एसटी महामंडळाच्या व्यवस्थापनाने वारकऱ्यांचा अपमान केल्याची संतप्त प्रतिक्रिया सध्या समाज माध्यमांवर उमटत आहे. पांडुरंगाच्या नावाने वारी करणाऱ्या या भक्तांना भंगार व्यवस्थेच्या तोंडावर बसवून तो छळ केला गेला. त्यावर आता कारवाई होईल का हे पाहावं लागेल.
माझ्याकडे 855 रुपये तिकीट भरलं.
हा, पण तो
मी अकोला जिल्ह्यातला आहो आणि या म्हाताऱ्या माणसासाठी मरून राहिले, पाणी नाही, वरून बसायला काही नाही.
हा
हे झाडे शूटिंग काढून घ्या. अटी बस स्टँड नाही, या गाड्याजवळ बसेल आम्ही पार्किंगवर.
कुठं बसेल आहे ते लोक दाखवा. आणि हा चौकीदार म्हणते की काहीच्या काही येतो.
हा, आणि हा सरकारी माणूस शिव्या देऊन राहिला.
रिपोर्ट अरे कारे बोलून राहिला.
85 वर्षाच्या माणसाला आज अरे गुरेची भाषा बोलले या वृद्धाशी, वृद्ध तिकडे फिरत हे वृद्ध आमचे.
या इकडे आमच्या इकडे. हा, हे बोलून करून घ्या.
काय बोलले ते? काय बोलले?
अरे काय बोलत जात, कुठे चालणार आहे, कुठे चालणार आहे, म्हणजे समजून काय एवढा माणसाचा बोल करतो त्याचा.
हे आला
हा, आणि अंदर जाशील तर तुझ्या नावाचा रिपोर्ट देईन अशी भाषा उतारून राहिले.
अश्लील शिव्या दिल्या त्यांनी, हे बरोबर नाही आहे.
हा,
वृद्ध माणसांचा काही एवढा अपमान कोण सहन करणार आहे?
आणि इकडे का. आणि या व्हिडिओ मध्ये पूर्ण वारकरी आहेत टोटल, पंढरपूरचे वारकरी आणि लगे खेड्यागावातले माणसं आहेत.
वारकरी आहो आम्ही.
आणि महिनाभर पायदल चाललेले वारकरी आहेत सगळेजण, असं नाही की कोणी,
हा,
आणि हे गाडी 9, 9:30 वाजता गाडी निघणारी आहे.
आमचा सगळा ग्रुप आहे.
आणि तो ड्रायव्हर कंडक्टरची यात काही गलती नाही, पण इथूनले जे हो
ड्रायव्हर कंडक्टरना विचार आहे ना, आम्हाला द्यायचं काम चालू असताना आणलं.
परंतु एसटी महामंडळनी आमची
त्यानं त्याच्या जीवावर आणलं आम्हाला.
हा, नळी आणून दिली स्वतः नाही ना, स्व खर्चानं आणली.
पण इथं इथली बोगस व्यवस्था आहे की इथं हे आहे बीड आणि यात बीड आणि अकोल्यात फरक आहे. याचा मेळ तुम्ही सरकारनं काही ना काही लावायला पाहिजे.